बऱ्याच जणांची कारल्याची भाजी म्हटली की नावडती भाजी, पण जर तुम्ही माझ्या या पद्धतीने बनवून बघितली ती कडू कारलं सुद्धा अगदी चटपटीत आणि आवडीने खाणार ही 100% गॅरंटी आहे. इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर कारले घेतलेले आहेत. साधारण 4 मीडियम साईजचे कारले पावशेरमध्ये येतात. त्यानंतर आपल्याला जी कारल्याची खालची आणि वरचं जे देठ आहे ते थोडं थोडं आपल्याला कट करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने थोडं थोडं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या एका कारल्याचे 2 तुकडे करायचे आहेत. त्यानंतर कारल्याला उभी अशी चीर द्यायची, पण लक्षात ठेवा आपल्याला पूर्ण कारलं कापायचं नाहीये. आपण वांग जसं कट करतो तसंच एक उभी चीर द्यायची आणि या कारल्यामधल्या बिया अजिबात काढून घ्यायच्या नाहीये. आता तुम्हाला एक सांगते, आपण जेव्हा उभी चीर देतो आपल्याला कारलं खराब असेल हे सुद्धा कळतं आणि यातल्या बिया आपल्या आरोग्यासाठी पण खूप पौष्टिक असतात, त्यामुळे त्या अजिबात काढायच्या नाहीये. त्यानंतर सगळे कारले मी या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात एकदम व्यवस्थितपणे एका कारल्याचे 2 तुकडे करून असे व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे कारले शिजवून घ्यायचे. त्यासाठी पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घालतीये आणि थोडीशी हळद घालतीये. आता इथे हळदीमुळे काय होतं की कारलं लवकर शिजायला मदत होते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. त्यानंतर आपण जे चिरलेले कट केलेले कारले ते आपल्याला टाकायचे आणि साधारण 10 मिनिटांसाठी हे कारले मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे. 10 मिनिटांमध्ये हे कारले व्यवस्थित असे शिजले जातात. आपल्याला कारले खूप जास्तही शिजवायचे नाहीत आणि खूप कच्चे पण ठेवायचे नाहीत. मध्ये मध्ये असं तुम्हाला चेक करत राहायचं, नाही तर काय होतं आपण 10 मिनिटं ठेवून दिलं आणि कारले जास्त शिजून जातात आणि त्यांची चव पण बिघडते. त्यामुळे इथे व्यवस्थित तुम्ही चेक करायचं. तुम्ही बघू शकता 10 मिनिटं झाले आणि आपले कारले सुद्धा खूप व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. साधारण त्याच्यामधलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि कारले थोडे थंड करून घ्यायचे आणि कारल्यांमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला छान असं हाताने व्यवस्थित दाबून त्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचंय. आणि असे कारल्यामधलं पाणी काढताना एक टिप लक्षात ठेवा की खूप जास्त दाबू नका, त्यामुळे काय होणार कारलं तुटून जाण्याची शक्यता असते. हळूवारपणे त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचंय. इथे मी सगळ्या कारल्यांमधलं सगळं पाणी जे एक्स्ट्राचं आहे ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यातला बिया मी अजिबात काढलेला नाहीये. बिया असल्या तरी पण आपली ही जी कारल्याची भाजी आहे ती अजिबात कडू बनणार नाहीये. त्यानंतर या कारल्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला साधारण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि चवीनुसार कोथिंबीर घालायची.
अर्धा चमचा मिरची, आता ही सुद्धा लाल पावडर घेतलेली ती पण तुमच्या चवीनुसार घाला, कारण आपण ऑलरेडी हिरवी मिरची घातलेल्या आहेत. थोडीशी हळद घालायची, कारण उकडताना सुद्धा आपण हळद वापरलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घातला, हा घरचा गरम मसाला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे, कारण उकडताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं. 1 चमचा धणा पावडर घालायची आणि हे सगळं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचंय. आपल्याला याची खूप फाईन पावडर करायची नाही, जाडसर आपल्याला वाटून घ्यायचंय. त्यानंतर तुम्ही बघू शकतात इथे मी जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. काय होतं, जेव्हा आपण कारल्यामध्ये भरतो आणि भाजी बनवतो तर ह्या मसाल्याची टेस्ट खरं सांगते खूप अप्रतिम लागते. मुलं तर हा नुसता मसालाच आवडीने खातात. त्यानंतर हा मसाला आपल्या कारल्यांमध्ये व्यवस्थित असा थोडा थोडा जो चिरलेला भाग आहे त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात कसल्या पद्धतीने मी भरते मसाला. हळूवारपणे हा मसाला व्यवस्थित असा कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला घेताना खूप जास्त पण भरू नका, मीडियम जेवढं कारल्यामध्ये भरसेल तेवढं असं सगळ्या कारल्यांमध्ये हा मसाला भरून घ्या. आणि शेवटला थोडासा मसाला उरला तो आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घेता येईल. सगळ्या कारल्यांमध्ये मी हा मसाला भरलेला आहे आणि थोडासा मसाला हा गरम करायला ठेवली होती गॅसवर, त्यामध्ये साधारण 3 चमचे मी तेल घालते. आता कारलं म्हटलं तर थोडंसं तर मसाला फ्राय होण्यासाठी तेल थोडं जास्तच टाकते. त्यानंतर 2 चिमूटभर हिंग घालतीये, हिंगाने सुद्धा खूप छान टेस्ट येते. त्यानंतर जो आपला थोडासा उरलेला मसाला होता तो घालते. तुम्हाला मसाला जास्त आवडत असेल तर तुम्ही मसाल्याची क्वांटिटी वाढवून थोडा मसाला जास्त उरवा. मसाला छान आपल्याला मंद गॅसवर तेलामध्ये व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवा, कारण मसाला आपण ऑलरेडी थोडा भाजल्यामुळे तो लगेच जळण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण भरलेली कारली आहे मसाल्याने ती आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही बघू शकतात मस्त अशी कारली एक एक मी त्या तेलामध्ये सोडतीये, म्हणजे व्यवस्थित ती तेलामध्ये खरपूस अशी भाजली जातील किंवा फ्राय होतील. त्यानंतर थोडीशी मी लाल तिखट, आपली काश्मीरी लाल मिरची असते ती घालते, जेणेकरून त्या कारल्यांना छान एक लालसर असा कलर येईल. साधारण अर्धा चमच्यापेक्षा पण कमी इथे गरम मसाला वापरायचा आहे, म्हणजे वरून सुद्धा एक छान तेलामध्ये मसाला फ्राय झाल्यामुळे कारल्याला मस्त अशी टेस्ट येते. साधारण 5 मिनिटांसाठी आपल्याला हे कारले छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा क्रिस्पीनेस आला की कारले थोडेसे फ्राय झाले की 5 मिनिटांनी गॅस बंद करा. तुम्ही बघू शकतायत आपले इथे छान कारले मस्त फ्राय झालेले आहेत आणि आपली इथं कारल्याची भाजी ही भरल्या कारल्याची भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.